मुरगुडचा नगर अभियंता लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात, सत्तर लाखाच्या बिल मंजुरीसाठी घेतली चाळीस हजारांची लाच.
मुरगुडचा नगर अभियंता लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात, सत्तर लाखाच्या बिल मंजुरीसाठी घेतली चाळीस हजाराची लाच. हुपरी नगर परिषद अंतर्गत केलेल्या रस्ता कामाचे एका ठेकेदाराचे सत्तर लाखाचे बिल मंजूर करण्यासाठी दीड लाखाची लाच मागणी करणारा सध्या बदलीने मुरगुड नगर परिषदेत नगर अभियंता प्रदीप पांडुरंग देसाई वय बत्तीस, मुळगाव मिणचे, तालुका भुदरगड यास मुरगुड एस टी बस स्थानकावर चाळीस हजाराची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचून रंगेहात पकडले. त्याच्या विरुद्ध मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. हुपरी नगर परिषद अंतर्गत रस्ता काम पूर्ण केल्याचे सत्तर लाखाचे बिल देण्यासाठी एम बी रजिस्टर पूर्ण करून देण्याच्या मोबदल्यात तत्कालीन नगर अभियंता प्रदीप पांडुरंग देसाई याने दीड लाख रुपयांची मागणी केली. संबंधित ठेकेदाराने एक लाख तीस हजार देण्याचे मान्य केले. त्यातील पन्नास हजार रुपये यापूर्वी अभियंता देसाई याने घेतले व राहिलेली ऐंशी हजाराची रक्कम चाळीस हजार आता व रजिस्टर पूर्ण झाल्यावर चाळीस हजार देण्याचे ठरले. सोमवारी चाळीस हजाराची रक्कम घेऊन संबंधित ठेकेदार नगर अभियंता देसाई यांच्याकडे आले, तेव्हा त्याने ही रक्कम मुरगुड एस टी बस स्थानकावर थांबवलेल्या कारमध्ये ठेवण्यास सांगितले. त्याचवेळी सापळा लावून थांबलेल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यास रंगेहात पकडून सदरची रक्कम व मोबाईल जप्त करीत अभियंता प्रदीप देसाई याला मुरगुड पोलिसांच्या स्वाधीन केले. आरोपीच्या घरझडतीसाठी पथक तात्काळ त्यांच्या घराकडे रवाना करण्यात आले. घरझडतीची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, हेड कॉन्स्टेबल सुधीर पाटील, संदीप काशीद, कृष्णा पाटील व वाहनचालक प्रशांत दावणे यांच्या पथकाने केली. लाचलुचपतच्या पोलीस निरीक्षक उज्ज्वला भडकमकर अधिक तपास करत आहेत.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.